आजचा कलर आहे ऑरेंज आणि मी पण रांगोळी काढली ऑरेंज कलरची. शुभ सकाळ सर्वांना. तर आमच्या इकडे लाईट नव्हती, लाईट खूप उशीर आली आहे. तर आपली आरतीची तयारी चालू आहे आणि आजचा कलर आहे भगवा. तर मी भगव्या कलरची साडी वेअर केलेली आहे. तर चला आरतीला सुरुवात करायची आहे. बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि आता म्हटलं चला मिस्टरांना खायच्या होत्या भुईमुगाच्या शेंगा, तर म्हटलं चला भाजून देऊ थोड्या. तर पाऊस चालू असल्यावर थोडंसं गरम गरम काहीतरी खायला पाहिजे आहे की नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये किती पाऊस आहे, रात्रभर पाऊस होता आणि आता पण सकाळपर्यंत सकाळ झाली तरी खूप पाऊस चालू आहे. पावसाचं काही नाव नाही उघडायचं, खूप पाऊस आहे यावर्षी. आणि लोकांना दांड्या वगैरे खेळायच्या तर खूप पाऊसच पाऊस आहे बरगच्ची, तर पाहू शकतात.